पंचवीस हजाराच्या दंडाने करायचं नाही, इथे लाखोंचा त्यांनी भ्रष्टाचार केलाय माहिती आहे आम्हाला. पंचवीस हजाराच्या दंडाने काय होणार? आम्ही त्या दंडापर्यंत जात पण नाही तिथपर्यंत.
नाही नाही, जो
आम्ही फक्त माहिती मागतो.
जो अहवाल जाईल ना त्याच्याविषयी तुम्ही वरती बोला की बाबा हा अहवाल मान्य आहे न मान्य आहे.
अहो त्या अहवालाचं तुम्ही बघा काय तुम्हाला अहवालाचं बघायचं. आम्ही त्या अहवालाबद्दल काय बोलत नाही. आम्ही आमचे पुरावे दाखवतो ना, आम्हाला माहिती आहे का आमचे पुरावे समोरच्यावर एफ आय आर दाखल भरपूर आहेत. समोरच्यावर एफ आय आर दाखल करा, निलंबित करा ना, मग पुढची चौकशी.
नाही, तो तो निर्णय आहे तो सीओ साहेबांचा जो आदेश आहे त्याच्या लक्षात.
मग ते सीओ साहेब सीओ साहेबांना इथे येऊ दे, तर आम्ही सीओ साहेबांना येऊ दे इथे आम्हाला. तर सीओ साहेबांना अधिकार आहे. तर
आता आम्ही तुम्हाला लेखी दिलेलं आहे आणि चौकशी
ग्रामसेवक व्हॅल्यू देत नसेल तर दुसरं काय करणार?
मी काय बोलतो, त्यांनी आता लेटर दिलंय, तुम्ही स्थगित करणार आहेत नाही ना?
नाही नाही,
विषय संपला. ते लेटरचा काय विषय? त्यांनी लेटर दिलं म्हणजे स्थगित झाला असा विषय नाही होत.
हे लेटर तुम्ही घ्या ना. नाही, तुम्हाला म्हणजे स्थगित न करणं हा विषय
हॅलो, आम्ही रिसीव्ह नाही करणार. त्याच्यावर लिहिलंय स्पष्ट, आंदोलन स्थगित करा.
नाही
आले
आणि मग स्थगित कर- करा लिहिणारच ना आम्ही.
नाही, आम्ही विनंतीच करतोय ना. मग
तुम्ही करायचं नाही करायचं नका करू, तो भाग तुमचा आहे.
आम्ही विनंती करणार ना, आता लेखामध्ये असं लिहिणार आहे का करू नका म्हणून?
पत्र विनंती आम्ही करणारच प्रत- प्रत्येक पत्रात. आमचा तो
आम्ही ते पत्र नाही स्वीकारणार.
तुम्ही फक्त ते स्वीकारावं, बाकी तुमचा निर्णय राहतो ना काय करायचं.
अ, स्वीकारा फक्त आणि करू नका.
आम्हाला कोणतंही पत्र आंदोलन स्थगितचं स्वीकारायचं
का त्याच्यात
स्वीकारणार नाही, स्वीकारायचं
नाही.
स्वीकारायचं कशाला आपण त्याच्यात डायरेक्ट
लिहिलंय म्हणून अ, स्वीकारायचं नाही असं नाही.
तुम्ही आमच्यावर जबरदस्ती कशी करू शकता?
जबरदस्ती कसे काय करू शकता मला सांगा तुम्ही.
तुम्हाला आम्ही तुम्ही अजिबात आम्ही स्वीकारणार नाही.
मग
येऊ द्या आमचं आमच्या आम्ही पत्र स्वीकारत नाही.
नाही नाही नाही, तुम्ही मी
तुम्ही आमच्यावर गुन्हा दाखल करा, करू शकता. आम्ही पत्र एकही स्वीकारणार नाही
हा, हे पत्र आम्ही स्वीकारणार नाही.
कुठं स्वीकारा डायरेक्ट बोलतात
जोपर्यंत आमचं
तुम्ही
स्थगितीचं,
हा
जबरदस्ती कसे काय करू शकता मला ते
जबरदस्ती नाही.
जबरदस्ती पत्र कशी तुम्ही आम्ही सांगू शकता आम्हाला?
सांगा.
आम्ही शांततेत म्हणून आमचा याचा अंत बघू नका.
नाही नाही जबरदस्ती नाही, आम्ही तुम्हाला विनंती
मग ते काय बोलतात तुम्ही स्वीकारा
जबरदस्ती नाही
ते बोलले,
लागेल म्हणजे तुमच्या पत्राला कोणी उत्तर
बोललेत आता रेकॉर्ड होत आहे
स्पष्ट
तसं
तिथं
बोलले
दिलं का?
नाही.
सगळं.
आता
तुम्ही काय बोलता, त्यात उल्लेख केला म्हणून.
तुमचं तुम्ही पत्र काढलं त्याच्यावर आम्हाला काय दिलं? तीन महिने झाले तुमच्या पत्रावर चौकशी अहवाल करतो, त्याच्या अहवाल आला का नाही ना? मग आता पत्र का स्वीकारा सांगता?
तसं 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 नाही. त्यात तुम्ही काय म्हटले, तुम्ही तुम्ही काय म्हटले का त्यात उल्लेख केलाय, त्या उल्लेखाबद्दल मी बोललो.
अजिबात पत्र स्वीकारणार नाही आणि आमच्यावर जबरदस्ती करू नका. उल्लेख बद्दल बोल, उल्लेख केलाय ना त्याच्यामध्ये आंदोलन स्थगित करा तुम्ही
उल्लेखचा प्रश्न नाही. ते
हा, मग ती विनंती
विनंती कर
तर तेच आम्हाला माहिती, विनंती
करणारच ना आम्ही तसं.
नाही मग आम्हाला ते पत्र आम्हाला पत्र स्वीकार, आमची
आम्ही करणार असं आम्ही ती म्हणतो.
त्यांना स्वीकारायचं नाही.
मागणी आहे ना का त्यांच्यावर जर एफ आय आर दाखल होत नाही तर आम्ही तोपर्यंत हे होत नाही.
आम्हाला मान्यच नाही ना ते.
आम्हाला मागणी मान्य नाही तुमची, आम्ही नाही ते पत्र स्वीकारू शकत.
तुम्ही नाही पत्र घेतला तो काही प्रश्न येणार नाही त्याचा. चला.
दादा, तर मला सांगा, आजचा उपोषणाचा आपला क- कितवा दिवस आहे आणि आज काय प्रशासकीय अधिकारी तुमच्याकडे आले होते का चर्चेला?
आज बघा सात तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इथे बसतोय. पाच तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आमचा तिसरा दिवस आहे उपोषणावरती. आज दिवसभर प्रशा प्रशासनाचे अधिकारी इकडे कोणी आलं नव्हतं. आत्ता वीस आठ वाजून तीस मिनिटाने बी डी ओ साहेब आले होते त्यांच्या टीमसोबत. ते आम्हाला एक पत्र देत होते की तुमचा आम्ही चौकशीसाठी आम्हाला वेळ द्या आणि तुम्ही तोपर्यंत आंदोलन स्थगित करा.
हं.
आमचं म्हणणं त्यांना एकच होतं, जर चौकशी अहवाल तुम्हाला जर पाहिजे होता, या अगोदर त्यांनी अठरा बारा दोन हजार चोवीसला पत्र काढलं होतं चौकशी अहवालसाठी. त्या पत्राचा आजपर्यंत चौकशी अहवाल आला नाही. तर आता आम्ही कोणत्या विश्वासावर यांचा विश्वास ठेवून यांचं पत्र स्वीकारून आम्ही आंदोलन स्थगित करू? आमचं त्यांना एक म्हणणं आहे, तुम्ही चौकशी करा, आम्ही तोपर्यंत आमरण उपोषणाला इथेच बसतो.
जे होईल ते जाईल, पण आम्हाला इथे नि आम्हाला निर्णय पाहिजे. आम्हाला अशी खोटी आश्वासनं नको, कारण की या ह्याच अधिकाऱ्यांनी आम्हाला अगोदरच्या आंदोलनाला सुद्धा फसवलं आहे की त्यांनी ज्या दिलेल्या मागण्या त्यानुसार आम्ही त्यांचा मान ठेवून, म्हणजे त्यांचा अधिकारी आहेत म्हणून त्यांच्या पत्राला मान ठेवून आम्ही त्यांचं आंदोलन आमचं आंदोलन स्थगित केलं होतं. पण ह्या अधिकाऱ्याने गट विकास अधिकाऱ्याच्या पत्राला ग्रामसेवकने न जुमानता बेजबाबदारपणाने पेसातून पैसे काढून खाल्लेले आहेत. त्याच विरोधात आम्ही इथं बसलो आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आता ह्या पत्राच्या अनुषंगाने आम्हाला आंदोलन स्थगित करायला आम्ही आम्ही आमचा निर्णय ठाम आहे.
जबरदस्ती करत
आम्हाला इथे फक्त पहिली कारवाई हवी तर आम्ही आमचं आंदोलन स्थगित करू, अन्यथा आम्ही इथून हटणार नाही.
कोणताही अधिकारी आपल्याला जबरदस्ती घ्यावाच लागेल या पद्धतीने भाषा.
ते अधिकारी त्यांच्या जोडीला येतात, त्या तुम्हाला हे पत्र घ्यावंच लागलं असे आमच्यावर जबरदस्ती करतायत आणि ही जबरदस्ती या लोकशाहीच्या युगात आम्ही चालून देणार नाही. हे संविधानाने आम्हाला दिलेला अधिकार, त्या अधिकाऱ्याने आम्ही इथे शांततेने बसलो. आम्ही आमचा अधिकार इथे घेतल्याशिवाय इथून जाणार नाही, त्या त्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन स्थगित करणार नाही, हे एवढं आम्ही या न्यूजद्वारे सर्वांना सांगतो.